शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला मंगळवारी 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी महाड चांभारखिंड येथील ॲक्टिव्ह किड्स इंटरनॅशनल झोलाई इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी, त्यांचे पालक आणि शिक्षकांनी मराठमोळा साज स्वीकारत जल्लोषात शिवजयंती साजरी केली आहे. शाळेचे संचालक राहुल चिपळूणकर, मुख्याध्यापिका मीनाक्षी चिपळूणकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंती निमित्त महाड शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. या मिरवणुकीला शाळेतून प्रारंभ करत ही मिरवणूक परिवहन बस स्थानकात महात्मा गांधी मार्गे ही मिरवणूक राजमाता जिजामाता गार्डन येथे आली. यावेळेस राजमातांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यावर तेथे छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करत शिवरायांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर या मिरवणुकीची शाळेमध्ये सांगता करण्यात आली आहे. दरम्यान, या मिरवणुकीत शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्याच्या बळावर लाठी काठी प्रयोग सादर केला आहे. पालकांच्या सहकार्याने आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियोजन कौशल्याने हा शिवजयंतीचा कार्यक्रम उत्कृष्टरित्या संपन्न झाला आहे. शाळेच्या अभूतपूर्व आयोजनासाठी शाळेचे व विद्यार्थ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.